मित्रांनो, चला तर आजचा विषय चालू करूया की नैसर्गिकरित्या स्टॅमिना, सेक्च्युअल पॉवर आपण कसं वाढवू शकतो त्याविषयी आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सिंपल आहे की ज्याप्रमाणे आपल्याला रेस्ट पाहिजे, रात्रीची चांगली पूरक झोप पाहिजे, त्याचप्रमाणे प्रत्येक अवयवाला सुद्धा रात्रीची रेस्ट असणं अत्यंत गरजेचं असतं आणि ती रेस्ट आजच्या स्थितीमध्ये आपण म्हणजे देत नाही. कारण की त्यासाठी जर मुख्य कारण असेल तर तर रात्रीचं जेवण आपण जे उशिरा घेतो त्याच्यामुळं आपल्या बॉडीमध्ये एक कोलेस्ट्रॉल नावाचं म्हणजे आपलं मेटाबॉलिक सिंड्रोम तयार होतो आणि त्या मेटाबॉलिक सिंड्रोममुळं आपली एनर्जी, आपली ऊर्जा कमी होते. तर मित्रांनो, असा एक फॉर्म्युला तुम्हाला मी सांगणार आहे की जो तीस दिवस जर तुम्ही तंतोतंत पाळला तर मला वाटतं की नॅचरल डिटॉक्स होण्यासाठी आणि नॅचरल सेक्स पॉवर वाढण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होऊ शकते. मित्रांनो, तीस दिवस तुम्ही पक्कं मनामध्ये डिसाईड करा आणि तीस दिवस तुम्हाला रात्रीचं जेवण करायचं नाही आहे. जे काही तुम्हाला घ्यायचं आहे ते सहाच्या अगोदर तुम्हाला लाईट जेवण घ्यायचं आहे, पौष्टिक जेवण घ्यायचं आहे, जास्त ग्रीन व्हेजिटेबल्स किंवा जास्त फ्रूट्सचं सेवन किंवा कडधान्याचं सेवन करायचं आहे. आणि सहा नंतर तर सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत नाश्त्याची वेळ येईपर्यंत तुम्हाला अजिबात काहीच घ्यायचं नाही आहे.